प्रश्न तुमचे उत्तर आमचे अचूक निर्भीड आणि सडेतोड लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र घेईन मी जन्म याज साठी देवा तुझी सेवा साधा वया हरिनाम कीर्तन संतांचे पूजन घालू लोटांगण महाद्वारी या अभंगाप्रमाणे आजही समाजामध्ये प्रबोधनाचं कार्य करणाऱ्या संत महात्म्यांचे योगदान कौतुकास्पद असून वारकरी संप्रदायाची पताका एकविसाव्या शतकातही फडकवत ठेवण्याचं कार्य असं संत मंडळी करत आहेत त्यांच्या या कार्याचं कौतुक करून सन्मान करण्याचे धार्मिक कार्य येथील कुणाल दराडे फाऊंडेशनच्या वतीनं गेल्या चार वर्षांपासून सुरू आहे मागील चार वर्षांपासून दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर तालुक्यातील हजारोंच्या वर महंत संत कीर्तनकार प्रवचनकार मृदुंगाचा टेक मृदुंगाचार्य टाळकरी विनेकरी आदी वारकऱ्यांच्या या सोहळ्यात सन्मान करण्यात आला यावर्षी झालेल्या सोहळ्यामध्ये आनंदी येथील छोटे माऊली यांनी कुणाल दराडे फाउंडेशनच्या या धार्मिक उपक्रमाचं तोंड भरून कौतुक केलं वारकरी संप्रदायाची पताका एकविसाव्या शतकातही फडकवत ठेवण्याचं कार्य आज संत महंत करत आहेत आपली लालित्यपूर्व टेक आपली लालित्यपूर्ण भाषा सुमधुर गायन सुंदर दृष्टांतातून कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाची मोठी परंपरा वारकऱ्यांनी जपली आहे या योगदानाचा गौरवासाठी संत पूजन सोहळ्याचं आयोजन दरवर्षी केलं जातं अशी माहिती कुणाल दराडे यांनी दिली आहे न्यूज लोकतंत्र एटीनसाठी आयुब शाह येवला रामकृष्ण हरी गेल्या चार वर्षापासून कुणाल दराडे फाऊंडेशनच्या वतीने संत पूजनाचं आयोजन करण्यात येत आहे अतिशय सुंदर हो। असा हा उपक्रम येवला व निफाड तालुक्यातील सर्व संतांसाठी आम्ही करत आहोत असं म्हटलं जातं महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे वारकरी संप्रदाय कीर्तनकार नेहमी समाजाला प्रबोधन करतात समाजाला दिशा दाखवण्याचं काम करतात महाराष्ट्राची संस्कृती खऱ्या अर्थाने कोणी जोपासली असेल आणि त्याचं श्रेय जर कोणाला लिहायचं असेल तर ते, ते सर्व हबप व कीर्तनकारांना द्यावं लागेल आणि म्हणून ह्या हेतूने आम्ही संत करत असतो धन्यवाद